नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल. घरचे गौरी गणपती सगळ्यांचे झालेले असतील, त्यामुळे आता सगळ्याजणी फ्री असाल आणि म्हणूनच दिवाळी धमाका ऑफरला आपण आजपासून सुरुवात करणार आहे. आजपासून 15 दिवस सॅलरी डे ऑफर आपल्याकडे चालू असणार आहे. रोज लाईव्ह असणार आहे, रोज लाईव्ह असणार आहे वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा. तर सारिका लाईफस्टाईलला 2:30 वाजता यायला कोणीच विसरायचं नाहीये. गप्पा मारायला या, खरेदी करायला या, माझी मदत करायला या, कशालाही या, पण जरूर या. त्याचप्रमाणे दुसरी कळकळीची विनंती हीच आहे मला की जिथं पेमेंट करताय तिथंच थांबा, हाय करून 17 वेळा नंबरवरती घेऊ नका. मी तुमच्यापर्यंत पोचते, अगदीच तुमच्यापर्यंत मी 2 महिने झाले पोचलेच नाहीये असं जर कोणी चुकून माकून राहिलं असेल तरच त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या, अन्यथा घेऊ नका. मी आज रेकी करते, उद्या कुरिअर करते, हा जिथं तुम्हाला मेसेज येतो तिथनं 10 ते 12 दिवस वाट बघायची आणि त्यानंतरच हाय करून नंबरवरती घ्यायचा. तुमच्या चुकीमुळं, तुमच्या 10-10 वेळा टाकलेल्या स्टेटस याच्यामुळं, काय ते स्क्रीनशॉटमुळं जर माझ्याकडनं ऑर्डर तुम्हाला डबल गेली तर त्याला सर्वस्व कारणीभूत तुम्ही असणार आहात, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला पेनॉल्टी बसेल काही ना काही, एकतर त्या वस्तू घ्याव्या लागेल नाही तर पेनल्टी बसेल. दुसरी गोष्ट, जे कुणी हाय करून नंबरवरती घेतील त्यांच्या तारखेचं बुकिंग मला स्क्रीनशॉटवर दिसतं, 30 तारखेचं बुकिंग आहे, पण तुम्ही आजच्या 2 तारखेवर किंवा 3 तारखेवर हाय करून आला असाल तर तुम्हाला रेकीचे माझी फी द्यावी लागेल. मी तुम्हाला फ्रीमध्ये रेकी देते. मी माझ्या आयुष्यातली जवळजवळ 22 तास तुमच्यासाठी कष्ट करते, पण तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा ऐकता येत नाहीत. त्यामुळे हे कडक नियम माझे लागू असतील. ज्याला जे वाटेल ते वाटेल, पण मला काम करायला, मी एकटी काम करत असते, त्याच्यामुळं मला काम करायला जे सोपं जाईल तेच मी तुम्हाला सांगणार. तर त्या कसं असतं, शेवटी गुरूंनी शिक्षा दिल्याशिवाय पुढचं शहाणं होत नाही, स्वतःच्या जवळचे 4 पैसे गेल्याशिवाय पुढचं शहाणं होत नाही. त्याच प्रकारे हे पण आहे. तर तेवढंच तुम्हाला करायचं आहे. आपण जिथं पेमेंट केलंय, ज्या तारखेला पेमेंट केलंय तिथंच थांबायचंय. मी तुमच्यापर्यंत पोहोचेल जर तुम्ही तिथं थांबलात तर. तुम्ही तिथं थांबला नाही तर तुमची माझी गाठ पडायला 2 महिने पण जाऊ शकतात, कारण तुम्ही रोज हाय करून नंबरवरती घेत बसणार आणि मी मात्र माझं जे 26 तारखेचं काम चालू असेल तेच काम करत करत पुढे जाणार. त्यामुळे ज्याचं तिथंच थांबेल त्याची कामं परफेक्ट होतील. तर चला, या सगळ्या झाल्या तुम्हाला सूचना. आता चालू करूया आपण आपला व्हिडिओ. तो म्हणजे तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी काळे तीळ आणि पांढरे तीळ याचे चमत्कारिक उपाय. आपल्याला घरात छोट्या छोट्या गोष्टींपासून सुद्धा खूप मोठे मोठे फायदे घडवता येतात.
तर या गोष्टीसाठी तुम्हाला मी हा उपाय तुमच्यासाठी छोटे छोटे घेऊन आले आहेत. धनप्राप्तीसाठी आपण काळे तीळ आणि पांढरे तीळ याचा कसा वापर करू शकतो हे बघा. तर शुक्रवारी खडी साखर थोडी आणि पांढरे तीळ थोडे आणि त्यामध्ये दूध घालून त्यांना आपल्या घरातल्या लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक करावा, श्रीसूक्त लावावं, नाहीतर ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणत म्हणत 108 वेळा तरी हा मंत्र म्हणत त्यांना त्या पाण्यानं आंघोळ घालावी, व्यवस्थित त्यांची बाकीची पूजा करावी. तर हा जर आपण दर शुक्रवारी करत गेलो, कमीत कमी 11 ते 21 शुक्रवार किंवा रोज करायचा असेल तर 41 दिवस जर आपण हे करत गेलो तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, धनप्राप्तीचे ज्या काही ब्लॉकेज आपल्या आयुष्यामध्ये असतात ते निघून जातात. आता इथं काही ताईचं वापरायचं नाहीये, फक्त तुम्हाला उपाय वापरायचा आहे आणि ते करायचं आहे, तुमचं धन नक्कीच वाढेल. आता दुसरं आहे ते म्हणजे व्यापारामध्ये सफलता मिळण्यासाठी. व्यापारामध्ये सफलता मिळण्यासाठी प्रत्येक बुधवारी हिरव्या कापडामध्ये सफेद तीळ, हळकुंड एक आणि हिरवे मूग असं बांधायचं आहे आणि ते गल्ल्यात ठेवायचं आहे. प्रत्येक बुधवारी ते सगळं पाण्यात सोडून द्यायचं आहे आणि दुसरं ठेवायचं आहे. आता तुम्हाला हे बुधवार किती करायचे आहेत हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. 11 करा, 21 करा, 41 करा, कितीही बुधवार तुम्हाला हवं तेवढं वेळा तुम्ही हे करू शकता. सामान एवढू एवढूसं लागतं आणि ते सगळं आपल्या घरात असतं. वाहत्या पाण्यात बुधवारी सोडायचं आणि बुधवारीच परत संध्याकाळच्या वेळी नवीन करायचं. रोज त्याला धूपबत्ती दाखवायची, अफर्मेशन द्यायची किंवा जप करायचा माता लक्ष्मीचा, एवढंच करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर नोकरी मिळणे आणि नोकरीमध्ये प्रमोशन मिळणे या दोन गोष्टीसाठी आपण काय करू शकतो तिळाचे उपाय. तर शनिवारी प्रमोशनसाठी आणि नोकरीसाठी शनिवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ घालावे. थोडेसे जर तुम्हाला ते कुटता आले तर कुटून घाला, नाहीतर आहे असे चिमूटभर 3 बोटामध्ये बसतील एवढे तीळ त्याच्यामध्ये घाला. त्याचबरोबर त्या दिवशी सूर्य उगवायच्या आधी आंघोळ करा. म्हणजे नोकरीमध्ये प्रमोशन हवंय, नवीन नोकरी हवी आहे, तर यासाठी सूर्य उगवायच्या आधी उठलंच पाहिजे. उठल्या उठल्या पहिल्यांदा आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ आपल्याला घ्यायचे, त्यांना आंघोळ करायची आहे. त्याच वेळी आंघोळ झाल्यावर किंवा दिवसभर ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि काळे तीळ आणि पाणी एका लोट्यामध्ये काळे पाणी आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे घेऊन आपण पिंपळाच्या झाडाला शनिवारच्या दिवशी जायचं आहे. आपल्या अपेक्षा पिंपळाच्या झाडाला सांगून ते पाणी पिंपळाच्या झाडाला व्हायचं आहे आणि तिळाच्या तेलाचा एक पंती तिथं लावून आपण माघारी यायचं आहे. एवढं जर आपण तुम्हाला जेवढं दिवस हवंय तेवढे दिवस तेवढे शनिवार तुम्ही करू शकता. 11 करा, 21 करा, 41 करा, तुम्हाला जोवर तुमचे प्रमोशन नोकरी नाही लागत आहे तोवर करा. अतिशय उत्तम हा उपाय आहे. लवकरात लवकर प्रमोशन नोकरी लागण्यासाठी फायदेशीर आहे. पाचवा आणि शेवटचा उपाय आहे तिळांचा, तो म्हणजे कर्जमुक्त जीवन. कर्जमुक्त जीवन पाहिजे असेल तर आपलं अंथरूण आणि पाय हे किती आहे हे पाहिलं पाहिजे. तुम्ही EMI वर काही पण घेऊ शकता. मी खूप वेळा सांगितलंय तुम्हाला, शारीरिक म्हणजे दवाखाना, शिक्षण आणि घर या गोष्टी सोडून आणि गाडी मोठी या EMIच्या म्हणजे फोन घेणं, कुठं फर्निचर घेणं, कुठं काय घेणं हे EMIवर ठेवू नका, नाहीतर कर्ज बाजारामध्ये गुंतत जाल. मी तर म्हणते गाडी आजच्या वर्षी उद्या घ्या, परवा 4 वर्षानं घ्या, पण ते आपले आपले पैसे साठवून घ्या, म्हणजे EMIच्या ह्याच्यामध्ये आपण अडकत नाही. फोन कमीतला वापरा पण EMI वापरू नका, म्हणजे आपण कर्जाच्या दलदलीमध्ये फसत नाही. जर आता कर्जाच्या दलदलीमध्ये फसलाच असाल तर आपण उपाय सांगूया. 11, 21, 41 शनिवार, तुम्हाला हवे तेवढे शनिवार तुम्ही पहिल्यांदाच ठरवून घ्या. काय करायचं आहे तर काळे तीळ, थोडंसं चपातीचं आपल्या कणिक आणि गूळ याची एक रोटी बनवायची किंवा 2 रोट्या बनवायच्या. छोट्या छोट्या रोट्या ज्या आपण भाकरीसारख्या बनवा, चपातीसारख्या बनवा, जशा बनतील तशा बनवा. ते गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आणि गूळ घ्यायचे, याची रोटी तयार करायची. छोट्या छोट्या 2 रोट्या तयार करायच्या आहेत आणि हे काळी गाय किंवा काळा डॉग या दोन्हीपैकी दोघांनाही घालायचं आहे. जर तुम्हाला शनिवारी अगदी रात्रीपर्यंत काळा डॉग आणि काळी गाय भेटली नाही तर जे कुणी भेटेल, कुठलीही गाय असो आणि कोणताही डॉग असो, त्याला ते खाऊ घालून टाका. पण शक्यतो यामध्ये काळ्या डॉगला घालणं, काळ्या गाईला घालणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण आपल्या सगळ्या या जीवनशैलीमध्ये संध्याकाळपर्यंत वाट बघा कुठं मिळती का, नाही मिळालं तर मग तुम्हाला मिळेल त्या गाईला ते खायला घालून टाका. लवकरात लवकर तुमचं धन वाढेल आणि धन वाढल्यामुळं तुमची कर्जमुक्ती होईल. पण कर्जमुक्त होतोय आता आपण म्हणून दुसरी गोष्ट घ्यावी असं जर करत राहिलात तर तुम्ही आयुष्यात कधीच कर्जमुक्त होऊ शकत नाही. त्यामुळं या प्रकारे तर चला, या तिळाचे उपाय तुम्हाला कसे वाटले, हे तोटके तुम्हाला कसे वाटले छोटे छोटे, यासाठी छान छान कमेंट करा. त्याचबरोबर ज्या काही वस्तू आपल्या आहेत चालू दिवाळी धमाका, त्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा. स्टेटस अजून कोणाला दिसत नसतील तर त्यांनी सुद्धा मेसेज करा.
कृपया करून आपले नंबर हलवू नका. पेमेंट केल्यावर नंबर तिथंच ठेवा. गुड मॉर्निंग, गणपती शुभेच्छा, अजून कसल्या शुभेच्छा याचे कोणतेही मेसेज करू नका, कारण हे सगळं बोला तुम्ही यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये जा आणि तिथं मला तुम्हाला काय शुभरात्री शुभ सकाळ म्हणायची ती म्हणा, पण आपल्या व्हॉट्सअप ह्याच्यावर या व्हॉट्सअपवर अजिबात येऊ नका. फालतूचा वेळ वाया जातो माझा, दोन कामं कमी होतात माझी, तर हे कुणीही करू नका. दुसरी गोष्ट, स्वामी मूर्ती जे घेईल, लक्ष्मी मूर्ती घेईल, कोणतीही वस्तू घ्या, तुमचा तुम्ही व्हिडिओ बनवत जा. जर तुम्हाला वाटतं हे आलं नाही ते आलं नाही तर, आणि जर त्यात कमी असेल तर माझ्या पत्ता लिहिलेल्याचा मागच्या कागदाचा फोटो मला पाठवायचा आहे आणि संपूर्ण न कट केलेला व्हिडिओ. जर तुम्ही व्हिडिओ काढला त्यामध्ये काही कमी नाही आलेलं तर व्हिडिओ पाठवायचा नाही, हे पण लक्षात ठेवा, नाही तर सरसकट सगळे व्हिडिओ पाठवायला लागतात आणि सगळा टॅब हँग होऊन जातो आणि काम करता येत नाही. या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. एकाच स्क्रीनशॉटवरनं पती पत्नी मुलगा आई हे स्क्रीनशॉट पाठवू नका, नाहीतर लिगली कारवाई तुमच्यावर केली जाईल फसवणुकीची, हे लक्षात घ्या. एकच नंबर ठेवा माझ्याशी बोलण्यासाठी. इकडून नाही नंबर लागला म्हणून बहिणीच्या फोनवरनं केलं, इकडून नाही लागला म्हणून दाजीच्या केलं, इकडून नाही लागला म्हणून आईच्या केलं, भावाच्या केलं, असल्या केस आपल्याकडं आहेत तर त्यांच्यावर लिगली कारवाई घेतली जाईल, कारण तुम्ही खोटी कामं करत आहात त्यासाठी. त्यामुळं खऱ्या मनानं काम करा, श्रद्धा सबुरी ठेवा, संपूर्ण विश्वास ठेवा, त्याच वेळी खरेदी करा. अन्यथा मला ओम साईराम म्हटलात तरीही काही हरकत नाही. चार असावीत पण ती चार आरबो खरबोपर्यंत असावीत, अशीच माझी कायमस्वरूपीची ही आहे की एक स्वच्छ सुंदर मनाची माणसं फक्त माझ्याशी जोडली जावीत, जी माझ्या ऊर्जेमध्ये बसतात त्यांची तीच माझ्याशी जोडली जावीत. दुसरी गोष्ट, जसे जसे लाईव्ह होतात तसे तशा ऑर्डरी मी पाठवत असते. मग मागची आली पुढची नाही आली असं झालं, सगळ्या ऑर्डरी येणार. मी सगळ्यांचं एकदम सामान भरून ऑर्डर काढत नाही. ज्या लाईव्ह जो झालेला असतो त्या लाईव्हच्या ऑर्डरीच काढल्या जातात, त्याच्या आधीच्या लाईव्हच्या ऑर्डरी त्याच्या आधी काढल्या जातात. एखाद्याचं जर राहिलं असेल तर तेवढं व्यवस्थित शब्दात दोन शब्दातच लिहित जा. आजपासून अगदी कडक वॉर्निंग आहे तुम्हाला की जर असं काही झालं तर पेनल्टी ही नक्की बसेल. ज्यांचे 10-12 स्क्रीनशॉट, हजारो हाय हे सगळं असेल तर पेनल्टी तुम्हाला बसेल, वर ब्लॉक केलं जाईल. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, कारण शिस्त आहे तर आपल्याला राहू केतू शनी यांची शुभ फळं मिळणार आहेत मीन राशीला सुद्धा. त्यामुळं माझ्यापाशी आजपासनं शिस्तच राहील. त्यामुळं आपण बुकिंग काही पण करा, एकदा स्क्रीनशॉट पाठवा, संपूर्ण पत्ता पाठवा, पिनकोड नंबर पाठवा, पत्त्यावरती प्लीज नाव पाठवा. नावं तुम्ही पाठवत नाहीये पत्त्यावर, त्यामुळे 15-15 दिवस तुमचे नंबर लांब जात आहेत.
नावं पाठवा. स्क्रीनशॉट तुम्हाला नीट घेता आला नसेल तर त्याचं नाव पाठवा की हे प्रोडक्ट आम्हाला हवं आहे म्हणून. अशी व्यवस्थित सुंदर यादी, तुमचा पत्ता, हे सगळं मला पाठवून द्या, कृपया ही विनंती आहे. तर चला, वरच्या नंबरवरचे सगळे स्टेटस बघा. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.